नमस्कार, अक्षय चेडे, मनसे तालुका अध्यक्ष, वाशी. आज साडेआठ वाजता मला फोन आला श्रीमंत कवडे यांचा. मी आठ वाजता दवाखान्यामध्ये आलो ग्रामीण रुग्णालयात मुलाला घेऊन. त्यावेळेस इथे डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्यानंतर सिस्टरनी फोन केला डॉक्टरांना. नंतर दहा ते पंधरा मिनिटांनी डॉक्टर विजयकुमार सूळ या ठिकाणी पेशंट तपासणीसाठी आले असता त्यांनी पेशंटला कुठून रेफर केलेलं आहे हे विचारलं. त्यावर श्रीमंत काय कुठून आणलं त्यांना?
बारा डॉक्टर.
बारा डॉक्टरांच्या इथून आणले म्हणले. डॉक्टर म्हणले की पेशी कमी झालेले आहे, त्यांना सलाईन लावावं लागतंय. तर बापूची पैशाची अडचण असल्यामुळं बापू म्हणले की बाबा मी सरकारी दवाखान्यामध्ये सलाईन लावून उपचार घेतो पुढचे. त्यावेळी डॉक्टर म्हणले ठीक आहे चालतंय, तिथे जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकता असं त्यांनी सूळ डॉक्टरला सांगितल्यावर डॉक्टर सूळ जे आहे ते बापूला काय म्हणले तुम्हाला की आता बापू सांगतात त्यांचं काय घडलंय.
डॉक्टर चालतोय बारा डॉक्टर. म्हणलं काय म्हणले बाबा बाराते साहेब काय म्हणले? त्या म्हणलं पेशी कमी झाल्यात मुलाच्या, दोन दिवस झालं अति खोकला गेला, ताप आहे आणि सलाईन लावा लागलं. मी त्यांना म्हटलं वरी घेऊन जातो, थांबतोय. ठीक आहे म्हणलं चालतंय. ते म्हणलं इथं कशाला आणले? सोड म्हणलं इथं कशाला आणले, तिथंच खालीच लावायचं की. म्हणलं पैसे नाहीत माझ्याकडे, पैसे नाहीत म्हणले. बरं ग बसले. मग म्हणले पेशंट चेक करतो मी. आले पेशंटकडे चेक कराय आणि काय त्यांना उभा पण राहता येणार, उभा राहता येणार, काहीच करता येणार. आणि पेशंट पैसे गेले, नुसतं हात लावला आणि म्हणतात पाच दिवस ठेवा लागेल इथं, आहे का तयारी तुमची? मला ताईट मध्ये एकदम बोललं. मी म्हणलं पाच दिवस काय कवर पण ठेवता येते बघा ना अगोदर. आम्ही आमच्या परीनं उपचार करू. आमच्या परीनं करू म्हणजे हे काय म्हणलं आता हे कसं बोलणं तुमचं? तुम्हाला म्हणलं लगेच ओळखलं हे ड्रिंक केले. म्हणलं तुम्हाला उभारता येणार गेले साहेब, तुम्हाला तुम्हाला कल चालला तुमचा उभा राहायला नाही, तुम्ही ड्रिंक केली. ते म्हणले नाही नाही मी ड्रिंक केली नाही, मी ड्रिंक केली म्हणलं. ते म्हणले नाही थांबा म्हणलं तुम्ही दोन मिनिटात मी तुमचा हे करतो. मी फोन लावायला लागलो अध्यक्ष अक्षय चेडे यांना, लावा लावा फोन म्हणले आणि बाहेर गेले. मी म्हणलं तुम्ही बाहेर जाऊ नका, इथंच थांबा पाच मिनिटं. आणि बाहेर गेले आणि पळतच सुटले बाहेर. मी मग त्यांच्या मागं म्हणतो जाऊ नका तुम्ही जाऊ नका. सिस्टरला म्हटलं मॅडम ते बाहेर चाललं तर त्यांना जाऊ नका. मॅडम म्हणलं कुठंच जात नाही ते, ऑन ड्युटीवर आहेत ते, सुळ ऑन ड्युटीवर येतो. त्यामुळे ठीक आहे कुठे गेले तर येतीलच. पण जे गेले साडेआठला ते आलेलेच नाहीत. आणि पुन्हा कवडे सरांना फोन केला इथल्या लोक कर्मचाऱ्यांनी. कवडे सरांनी शिंदे साहेबाला लावलं, शिंदे साहेब ऑन ड्युटीवर नाही तर त्यांनी पोराला चेक केलं, ट्रीटमेंट दिली. तर आम्ही म्हणलं त्यांना बोलवून घ्या, त्यांचं चेकअप करायचे.
तर अशा प्रकारे इथं आल्यानंतर मी कवडे डॉक्टरांना चार वेळेस फोन केला, तरीही त्यांनी अजूनही एकही फोन उचललेला नाही. त्यांच्या कर्मचाऱ्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी प्रमोद शिंदे म्हणून आहे तिथले दुसरे वैद्यकीय अधिकारी, त्यांना इथं पाठवलं आणि पेशंटला बघायला सांगितलं. पण त्यापूर्वी सिस्टरनी इथले सलाईन वगैरे लावून उपचार चालू केलेले होते.